हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही छान Purse करणार आहे, एक छोटी छोटी coin bag म्हणता येईल आपल्याला याला. मस्त त्यात चिल्लर राहते आणि एखादे छोटंसं मेकअपचं सामानही ठेवू शकता तुम्ही. शिवाय आपल्याला याला हुक केलेलं आहे आपण इथे आणि इथे कॉर्ड केली आहे ही लॉकिंग सिस्टीम, तर असं लॉकही करू शकता. त्यामुळे प्रेस बटन लावायची गरज नाही आणि काहीच नाही, अजिबात यातून पडणार नाही. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला ही बॅग करायला आणि संक्रांतीत छान मैत्रिणींना द्यायला. याची जर तुम्ही रुंदी बघाल तर जवळपास 4.5 इंच याची रुंदी आहे अशी, त्यामुळे खूप लहान पण नाही अगदी आणि तुम्ही आरामात ठेवू शकता. याचा दुसरा याच डिझाईनचा जर Purse नसेल करायची, जेंट्सला द्यायचं असेल तर आपण यात काहीतरी फिल करायचं फायबर वगैरे, आणि या दोन ज्या पाकळ्या मी ओपन ठेवल्या आहेत त्या ओपन न ठेवता अशा क्लोज केल्या, त्या जशा या चार केल्या तशा, तर तुम्ही याला किचेन म्हणून तसंही वापरू शकता. आताही तुम्ही याला किचेन म्हणून वापरू शकता. त्यामुळे मला वाटतं ही multipurpose coin bag cum keychain खूप आवडेल तुम्हाला करायला. चला तर पटकन आपण याचं पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. किचनसाठी ही लोकर घेतली आहे आपण, रेड हार्टची 3.5 mmची सुई घेतली आणि मॅजिक लूपमध्ये आपण 18 डबल क्रोशे करणार आहे. दोऱ्याचा वेढा घेऊन मॅजिक लूप बनवला हातावर, 3 चेन पहिला डबल क्रोशे म्हणून, 2 3, दोऱ्याचा वेढा घेऊन मॅजिक लूपमध्ये घाला, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3चे 2, 2चा 1, पहिला डबल क्रोशे झाला. असे 18 डबल क्रोशे करायचे आहेत. 18 डबल क्रोशे झाले आहेत आपले. दोरा ओढून आपण मॅजिक लूप बंद करू आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडून घ्या, म्हणजे तिसऱ्या चेनशी. आता दुसरी ओळ आपल्याला साधीच करायची आहे. प्रत्येक टाक्यात 2 2 डबल क्रोशे. पुन्हा पहिला डबल क्रोशे 3 चेनचा, त्याच टाक्यात दुसरा डबल क्रोशे, दुसऱ्याही डब्यात डबल क्रोशे 2, दुसऱ्या टाक्यात डबल क्रोशे 1, डबल क्रोशे 2, असे प्रत्येक टाक्यात 2 2 डबल क्रोशे करा. राऊंड झाला की आपले 36 टाके असतील, कारण 18 होते पहिल्या राऊंडनंतर. 36 डबल क्रोशे झालेत आपले करून. थोडासा झोल आल्यासारखा वाटला तरी हरकत नाही, कारण की आपण ते 2 भाग करून एकमेकांना जोडून मध्ये कापूस भरणार आहे, त्यामुळे थोडा फुगीरपणा असला तरी चालेल. आता हे जोडल्यावर आपण 2 टाके सोडून देऊ आणि तिसऱ्या टाक्यामध्ये 9 डबल क्रोशे करू.
Double crochet 1 2 3 4 5 6 7 8 and 9, 8 आणि त्याच टाक्यात 9. मग परत 2 टाके सोडायचे. 9 झाल्यावर हा विणलेला आहे, 1 आणि 2, 2 सोडले आणि पुढच्या टाक्यात त्याला जोडायचं सिंगल क्रोशेने, म्हणजे ही एक पाकळी झाली. अशा 6 पाकळ्या येतील, 6 6चे गट करत आहे कारण आपण. पुन्हा 2 टाके सोडा, 1 2 आणि तिसऱ्या टाक्यात 9 डबल क्रोशे करा. 2 टाके सोडले, 1, 9 डबल क्रोशे झाले आपले. परत 2 टाके सोडा, हा विणलेला आहे, 1 आणि 2, हा एक अगदी दबल्यासारखा असतो, परत 1 आणि 2 सोडले, तिसऱ्या टाक्यात सिंगल क्रोशे. अशा आणखीन 4 पाकळ्या येतील त्या का. 6 पाकळ्या पूर्ण झाल्या आहेत आपल्या. आणि आपण हे पहिल्या टाक्याशी जिथे आपण स्लिप स्टिच केली होती तिथे जोडून घेऊ. दोरा कापून घ्या आता हा, आणि असे 2 फुलं करून घ्या. 2 करून झालेत आपले, सगळे दोरे वगैरे हाईड करून झाले आहेत. आता हे एकमेकांवर ठेवा आणि तुम्ही आता हे 2 प्रकारे ही किचेन करू शकता. एक तर याचे वरचे 2 ओपन ठेवायचे, हे खालचे 4 शिवून घ्यायचे आणि असा बेल्ट छोटासा करून बॅग टाईप कॉईन बॅगसारखी, किंवा सगळंच इथपर्यंत बंद करा, मध्ये कापूस भरा आणि उरलेली बंद करा आणि मग तशी किचेन करू शकता. तर तुम्हाला जशी हवी तशी करू शकता तुम्ही. आपण सध्या इथे बॅग टाईप करू. दोन्हीकडचे सिंगल क्रोशेचे टाके घेतले आणि डार्क हिरवा रंग घेते मी बॉर्डरला. हा, तर यांनी आपण दोरा घट्ट लावून घ्या. यांनी फक्त आपण बॉर्डर करणार आहे. Chain 1, single crochet 1 on single crochet stitch. दोन्हीकडचे आले की नाही बघून घ्यायची टाके.
आता दोन्हीकडचे एक एक टाका घेऊन सिंगल क्रोशे करत जायचे. एक टाका इकडचा घेतला, एक इकडचा, पूर्ण टाका घेत आहे मी आणि सिंगल क्रोशे. असे 4 करा सिंगल क्रोशे. 9 सिंगल क्रोशे आहेत एकूण, 9 डबल क्रोशे आहेत एकूण आपले. 2, 3, 4. Single crochet 1 in each stitch, each of the 4 stitches. आता हे पाचवं जे आहे मधला, तर त्याच्यात आपण 3 सिंगल क्रोशे करू किंवा 2 तरी कराच. सिंगल क्रोशे 1, त्याच टाक्यात पुन्हा सिंगल क्रोशे 2 आणि त्याच टाक्यात सिंगल क्रोशे 3. म्हणजे या पाकळीचा आकार छान येण्यासाठी. आता परत इकडे ही लोकर जाड आहे माझी खूप, म्हणून मी हे करत आहे. तुम्ही पातळ लोकर असेल आणि चांगलं 2 टाक्या 2 सिंगल क्रोशेनीच येत असेल तरी चालेल, किंवा ही बॉर्डर जी आहे आपण केलेली ती अशी फोल्ड होऊन जाते मग, तर फोल्ड होऊ नये म्हणून आपण हे करत आहे की वरच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे जास्त करतो आहे, म्हणजे त्याचा आकार बरोबर येईल आणि ती दुमडल्या जाणार नाही. दोन्हीकडचा एक एक सिंगल क्रोशे घेऊन त्यावर सिंगल क्रोशे करत आहे. टाका आधी मोठा झाला असला तर तो लहान करून घ्यायचा आणि मग सिंगल क्रोशे करा. अशी छान आता ही पाकळी दिसत आहे पहा. आता तुम्ही इथे सिंगल क्रोशेचा टाका आहे हा, इथे परत सिंगल क्रोशे करायचा आहे आपल्याला, दोन्ही सिंगल क्रोशे घेऊन <clears throat> खालचा जो आहे जॉईंट, तर हा इकडचा घेतला, इकडचाही सिंगल क्रोशेचा टाका घेतला पहा. इकडनं पाहून घ्यायचा म्हणजे मग बरोबर येतात, चुकत नाही. मागे पुढे झाले तर सगळंच आकार बदलेल त्याचा. मधला टाका जास्त ओढून घ्यायचा नेहमी. आणि आता परत इकडचा इकडचा एक एक टाका घेऊन 4 सिंगल क्रोशे करा, मधल्यावर 5 करा, मधल्यावर 3 सिंगल क्रोशे करा आणि मग पुन्हा एक एक single crochet, single crochet 1, दोन्हीकडचा एक एक टाका घेतला, शिवून टाकला आपण त्याला 2, 3 आणि 4, दोन्हीकडचा एक एक टाका घेतला पहा. आणि 4 सिंगल क्रोशे झाले की पाचव्यामध्ये 3 सिंगल क्रोशे करा. Single crochet 1, single crochet 2 in the same stitch, single crochet 3. नाही 3 तर 2 तर कराच, म्हणजे ते दुमडल्या नाही जात आणि छान राहतो आकार त्याचा. आता पुढच्या 4 टाक्यात पुन्हा एक एक सिंगल क्रोशे, इकडचा एक टाका घ्यायचा पूर्ण, इकडचा एक पूर्ण घ्यायचा आणि सिंगल क्रोशे करायचे. असे 4 सिंगल क्रोशे करा. मग मधल्या सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे, इकडे परत तसंच 4 सिंगल क्रोशे, मग एका टाक्यात 3, असे आपण 4 पाकळ्या पूर्ण करून घेऊ. आणि इथे हे 2 ओपनच ठेवू. 4 याची बॉर्डर झाली करून की हे उरलेल्या ज्या 2 पाकळ्या आहेत ज्या आपण जोडणार नाही आहे त्याला इंडिपेंडंटली म्हणजे वेगवेगळी अशी बॉर्डर करून घेऊ. इकडे फक्त एक एक single crochet, single crochet 1 2 3 4, 4 single crochet झाल्यावर मधल्या ह्याच्यात 3 सिंगल क्रोशे, 1 2. आता मला वाटतं जोडायचं नाही आहे आपल्याला तर 2च करू आपण. सिंगल क्रोशे 1 2 3 आणि 4, म्हणजे ही पाकळी पूर्ण झाली. किंवा सरसगट 3 3ही केले चालेल, म्हणजे लक्षात ठेवायलाही सोपं राहील. आता हे परत खालचा सिंगल क्रोशे, इथे सिंगल क्रोशे करा आणि पुन्हा 4 पाकळ्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे, मधल्या 3 आणि परत शेवटच्या 4 पाकळ्यात एक एक सिंगल क्रोशे, अशी ही बॉर्डर पूर्ण करा. 3 4. आता मधल्या फुलात 3 पाकळ्या, मधल्या टाक्यात 3 पाकळ्या, 3 सिंगल क्रोशे करा. 1 2 3. पुढच्या 4 टाक्यात बरोबर 4 याच्यात एक एक सिंगल क्रोशे करा. 1 2 3 4. आणि आता फक्त खाली जो सिंगल क्रोशे केला आहे त्याच्याशी स्लिप स्टिचने जोडतो.
आता आपण याला कॉर्ड करू एक, मग लॉकिंग कॉर्ड म्हणून करा किंवा बेल्ट म्हणून करा, कसे केलं चालेल. जसं समोरून हे काय केलं आपण बॉर्डर केली या पाकळीला, तशा याही दोन पाकळ्या राहिल्या आहेत, यालासुद्धा मी बॉर्डर करते. आता हे हवं तर तुम्हाला छोटीशी एक किचनसारखं ठेवायलाही होतं याच्यात, आणि आपण लॉकिंग सिस्टीम करू याला मध्ये फक्त अशी चेन करून 50 चेनची लूप रिंग करू आणि ती एका साईडला जोडू, मग मधल्या ह्याच्यातून घालून बरोबर त्याला करता येईल आपल्याला. तर आपण हे आधी इकडची मी बॉर्डर करते. ही पूर्ण बॉर्डर झाली दोन्हीकडची. आता आपण इथे एका टाक्यामध्ये मधल्या दोन पाकळ्या ज्या ओपन आहेत त्याच्या मधल्या सिंगल क्रोशेच्या टाक्यात हिरवा दोरा जोडतो आहे, लॉकिंग सिस्टीम आणि हँगर करण्यासाठी, हँडल करण्यासाठी. आणि इथे 50 चेनचं लूप करा, 2 3 4 5 6 40 50 जसं तुम्हाला हवं तसं दुहेरी करून हात गेला पाहिजे. 50 चेन झाल्यावर दोरा कापून घ्या हा, आणि टॅपॅसी निडलनी आपण त्याला शिवून घेऊ त्याच ठिकाणी जिथून सुरुवात केली. तर हे ट्विस्ट होणार नाही अशी काळजी घेऊन इथेच आपण याला शिवून घेणार आहे. टॅपॅसी निडल लावून शिवून घेते मी. आपली ही बॅग पूर्ण झाली आहे आणि याला मी अशी मध्यभागीच राहावं म्हणून 3 चेनची एक कॉर्डही करून ठेवली आहे इथे, हुक असं छोटंसं, की त्याच्यात जर फसवलं हे तर बरोबर सेंटरला राहतं आपलं हातात धरण्याचं आणि फुलाचा आकार डिस्टर्ब नाही होत. तर अशी सुंदर ही बॅग खूपच आवडेल तुम्हाला करायला आणि संक्रांतीचं गिफ्ट द्यायला परफेक्ट आहे, कोणालाही खूप आवडेल. तुम्ही यात छोटं मोठं सामानही ठेवू शकता छान, अगदी एखादं नेल पेंट म्हणा किंवा पैसे थोडेसे असं आरामात ठेवता येतील तुम्हाला. तर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.